नमस्कार, ADISHREE'S kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. घरामध्ये मटकीला मोड काढले ना तर कधी मटकी चिकट तरी होते किंवा मटकीला उग्र असा वास येतो, त्यामुळे सर्रास बाजारातून मोड आणलेली मटकी घरी आणली जाते. तर आज आपण मोड आणलेल्या मटकीला उग्र वास येऊ नये आणि मोड आणलेली मटकी चिकट होऊ नये म्हणून ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या अशा टिप्स पाहणार आहोत. मी दाखवल्याप्रमाणे एकदा मटकीला घरच्या घरी मोड काढले ना तर बाजारातली महागडी मोडाची मटकी देखील आणणार नाही. कोणत्याही ऋतूमध्ये मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही मटकीला मोड काढू शकता. तसेच ही मोड आणलेली मटकी 4 ते 5 दिवस एअर कंटेनर डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात ते चिकट आणि उग्र तिला वास देखील येत नाही. चला तर वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. एका भांड्यामध्ये 1 वाटी मी गावरान मटकी घेतलेली आहे. तुमच्याकडे जी मटकी उपलब्ध आहे ना ती मटकी तुम्ही वापरू शकता. नेहमीच्या मटकीपेक्षा गावरान मटकी ही हलकीशी बारीक अशी असते आणि चवीला देखील तितकी टेस्टी असते. मटकी धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे मटकीच्या दुप्पट पाणी घालून आता 8 तास ही मटकी आपण छान भिजवून घेणार आहोत. सर्व मटकीला व्यवस्थित मोड आणण्यासाठी मटकी देखील व्यवस्थित भिजणे अत्यंत आवश्यक आहे. आता सकाळी मटकी भिजत घातली ना तर रात्रीपर्यंत छानपैकी मटकी भिजली जाते. तर ह्या ठिकाणी मी 8 तास मटकी भिजवून घेतलेली आहे. आता मटकीला मोड काढण्यापूर्वी सर्व मटकी ही एकसारखी भिजणे देखील अत्यंत आवश्यक आहे. आता भिजवून घेतल्यानंतर ही मटकी आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. स्वच्छ पाण्याने मटकी धुवून घेतल्यामुळे अजिबात मटकीला मोड आल्यानंतर मटकी ही चिकट देखील होत नाही आणि मटकीला उग्र असा वास येत नाही. अत्यंत महत्त्वाची अशी टीप आहे. आता मी दाखवलंय ना त्याप्रमाणे नळाखाली स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा आपण मटकी धुवून घेणार आहोत. मटकीला मोड काढण्यापूर्वी सर्व मटकी एकसारखी भिजायला हवी. एखादी मटकी तरी कडक राहिली ना तरी देखील मोड आल्यानंतर मटकी चिकट अशी होते. मटकी धुण्यासाठी मी ह्या ठिकाणी पुरणाची चाळण वापरलेली आहे. तुमच्याकडे जी चाळण अवेलेबल आहे ना ती वापरली तरी चालेल. मटकी धुवून घेतल्यानंतर ती पूर्णपणे नितळून घ्यावी. मटकी नितळून झाल्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण मटकीला मोड काढून घेणार आहोत ना त्या भांड्यामध्ये साधारणपणे पाव ग्लास पाणी घालून घेऊयात.
तर पाणी का घालावे? जेव्हा आपण ह्या भांड्यावरती नितळून घेतलेली मटकीची चाळण ठेवणार आहोत ना आणि मटकीला मोड काढू ना, तेव्हा मटकी अजिबात ड्राय होत नाही आणि त्यामुळेच मटकीला छान लांबलचक असे मोड येतात. आणि महत्त्वाचं म्हणजे मटकी ड्राय झाली ना तर मोड येताना मटकीला उग्र असा वास देखील होतो आणि मटकी चिकट देखील होते. भांड्यावरती चाळण ठेवल्यानंतर सर्व बाजूने अशा प्रकारे पातळसर अशी मटकी चाळणीमध्ये पसरून घ्यावी. तर ह्या ठिकाणी मी अशा प्रकारे जो आपल्या घरात नॅपकिन असतो ना जाडसर, तो हलकासा ओलसर करून संपूर्णपणे तो मटकीवरती घालून घेऊयात. अजिबात मटकीला कुठून देखील हवा लागता कामा नये. नॅपकिन ओला चिंब न करता हलकासा तो ओलसर करून घ्यावा. मटकीवरती कोरडा नॅपकिन ठेवला ना तर हवे तसे मटकीला मोड देखील येत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे नेहमीप्रमाणे मटकी ही चिकट किंवा मटकीला उग्र असा वास येतो. नॅपकिन चाळणीवरती व्यवस्थित पसरून झाल्यानंतर आता त्यावरती झाकण ठेवून हे भांडे आपण एखाद्या उबदार जागी ठेवून छान रात्रभर मटकीला मोड काढून घेऊयात. मी सकाळी मटकी भिजत घातलेली होती, रात्री ती उपसून घेऊन नंतर रात्रीच ती मोड काढायला ठेवली. आता सकाळी पहा किती छानपैकी या मटकीला मोड आलेले आहेत ना. 5 ते 6 तासामध्ये मटकीला मोड काढायची असेल ना तर हेच भांडे तुम्ही ओव्हनमध्ये ठेवले ना तरी देखील मटकीला छानपैकी मोड येतात. तर या ठिकाणी पहा छानपैकी इथे मटकीला मोड आलेले आहेत ना आणि भांड्यामध्ये खाली पाणी ठेवल्यामुळे अजिबात मटकी ड्राय देखील झालेली नाही. आता चाळणीमधून मोड आलेली मटकी काढताना अजिबात मटकीचे मोड देखील पहा तुटत देखील नाही. तसंच ही मोड आलेली मटकी अजिबात कुठेही देखील चिकट देखील झालेली नाही, छान सुटसुटीत अशी ही मटकी दिसत आहे ना. आता मोड काढताना मी सुरुवातीला तुम्हाला ज्या टीप सांगितल्यात ना त्या टीप लक्षात ठेवल्या की तुमची देखील मटकी ही छान सुटसुटीत आणि चिकट न होता आणि महत्त्वाचं म्हणजे मटकीला अजिबात उग्र वास देखील येणार नाही. ज्याप्रमाणे बाजारात मोडाची मटकी मिळते ना त्याचप्रमाणे तुम्ही घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मटकीला मोड काढू शकता. मटकी भिजत घातल्यापासून ते मटकीला मोड काढेपर्यंत हे मी सांगितलेल्या टीप लक्षात ठेवल्या की तर तुमच्या देखील मटकीला अशा प्रकारे छानपैकी मोड येतील. आता जे कोणी आपल्या चॅनलवरती नवशिके असतील ना त्यांचे देखील अशा प्रकारे छान लांबलचक असे मटकीला मोड येतील आणि तुम्ही देखील अशाच प्रकारे मटकीला मोड काढून पहा आणि कसे आले ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका.
आता ही मोड आणलेली मटकी एअर कंटेनर डब्यामध्ये भरून तुम्ही 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता बाजारातून मोडाची मटकी आणण्यापेक्षा अशा प्रकारे घरच्या घरी मटकीला मोड आणून पहा आणि कसे आले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर ह्या ठिकाणी मी मटकीला मोड कशा प्रकारे बाजारासारखे आणावेत ना, अगदी तुम्हाला मी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला थोडी तरी आवडली ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.